Sharad पवारांची तब्येत बिघडली, रुबी हॉल क्लिनिकमध्ये प्राथमिक उपचार. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवारांची तब्येत बिघडल्याची माहिती समोर आली आहे. प्राथमिक उपचारांसाठी त्यांना पुण्यातील रुबी हॉल क्लिनिकमध्ये दाखल करण्यात आलंय. शरद पवार हे बारामती येथील गोविंद बागेत असताना त्यांना श्वसनाचा त्रास जाणवू लागला. कफ आणि सर्दीमुळे श्वास घेण्यास अडचण होत असल्यानं त्यांना तातडीनं पुण्यातील रुबी हॉल क्लिनिकमध्ये आणण्यात आलं. डॉक्टरांकडून प्राथमिक तपासणी आणि उपचार करण्यात आले. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. उपचारानंतर शरद पवार आज मुंबईकडे रवाना होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. ही बाब किरकोळ आजारपणाशी संबंधित असून काळजी करण्याचं कोणतंही कारण नसल्याचं निकटवर्तीयांकडून स्पष्ट करण्यात आलंय. Samvidhan news, Nashik.